भरतासाठी मिळणारं स्पेशल असं पांढरं मोठं वांगं गॅसवर भाजून घेतलं आहे. भाजण्यापूर्वी त्याला तेल लावावं, गोडे तेल. दोन मोठे कांदे चिरून घेतले, कढीपत्ता, लसूण तो सुद्धा असा चिरून घेतलेला आहे. ह्या मिरच्या एवढ्या घेतल्या आहेत आणि भाजलेले शेंगदाणे मी आता ह्या ग्लासने इथे थोडे असे अर्धे असे थोडेसे क्रश करून घेणार आहे. काही अख्खेच राहणार आहेत. शेंगदाणे आपण ह्या तेलात टाकणार आहे. ते तेल टाकलेलं आहे आणि हे चांगले खरपूस भाजू द्यायचे आहेत. बाकीचे शेंगदाणे मी थोडेसे बारीक करते आता. मिक्सरला काढलं तर ते जास्त पावडर होऊन जाते, म्हणून मिक्सरला काढायचे नाही, असेच ठेवायचे आहे. आता हे चांगले फ्राय होऊ द्यायचे, खरपूस तळू द्यायचे आहेत. एक चमचा तेलामध्ये, तेल मी कमी वापरते हे तुम्हाला माहीतच आहे. हे फ्राय होतं तोवर मी हे वांग्याची वरची भाजलेली जी साल आहे ही अशी सरळ सलग काढून सरळ सहज निघते, ही काढून घ्यायची आहे. हे बघा, ही तेल लावल्यामुळे हे असं इझिली निघून जाते. हे आता मी सोलून घेत आहे. एकाच वेळेस दोन्ही गोष्टी शक्य नाही.
अरे ये सीढ़ियों से नीचे उतरो। हाँ, अब ऐसे मत घूरो, यही गोविंद का कारनामा छिपा है।
हाँ, जाकर गोविंद से कहो कि उमर भाई मिलने आए।
ओ, तो तुम ही हो उमर भाई?
असं छान भाजलेलं आहे मध्ये. आपले शेंगदाणे आता असे खरपूस झालेले आहे. आता त्यामध्ये मी हा लसूण टाकून घेत आहे. लसूणसोबतच कढीपत्ता पण. मग आपण हा कांदा टाकणार आहे. मोठा पार्ट आहे, काढून घेऊ.
भरीत थोडं तिखट असलं की तरच चांगलं लागतं, त्यामुळे मी साधारणतः 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याला परतून देऊन झाकून ठेवणार आहे, कारण त्याच्याने कांदा लवकर सॉफ्ट होतो. आणि झाकण ठेवलं आहे. कांदा, लसूण, मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता छानपैकी फ्राय झालेला आहे. तर इकडे वांग्याला आपण असं स्मॅश करून घेत आहे. आता मी इथे अर्धा चमचा खानदेशी पद्धतीने केलेला काळा मसाला टाकलेला आहे. त्याच्यात सर्व प्रकारचे मसाले असतात, म्हणून फ्लेवरसाठी मी इथे टाकलेला आहे. आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता इथे मीठ टाकून मी चांगलं परतून घेणार आहे. मीठ टाकलेलं आहे. आता हे चांगलं परतून घेऊया. मिठामुळे आता पाणी सुटतं आणि मसाल्यांचाही मस्त सुगंध दरवळत आहे. आता हे सोलून घेतलेलं भरीत आणि स्मॅश केलेलं याच्यात टाकलं आहे मी. हे वांग्याचं, भाजलेल्या वांग्याचं हे पार्ट, हा गर असा आपल्याला इथे चांगला कालवून घ्यायचा आहे. आपलं हे भरीत आता तयार झालेलं आहे. आमच्याकडे इकडे कांद्याऐवजी